शूटिंग आज नाईटला होणार आहे, दिवसात तर नाहीच होणार आहे, कारण की लेट फार चालू केलेले आहे. 12 वाजलं, भूक लागली. आपलं गाणं होईल ना भाई लवकरच ना?
9 वाजतील, 9.
9 वाजतील म्हणजे बरं आहे. नाईटला होणार आहे शूट आज आमची. रवीना रवीना फिरवत आहे आणि तिकीट आहे 50 रुपये मस्तपैकी. आणि महालक्ष्मीची यात्रामध्ये हे पालना चालू आहे आणि महालक्ष्मीची यात्रा चालू आहे. आणि तिकडे त्या साईडला डोंगर पण पाहू शकतात, तो डोंगर पण दिसतो. आणि दादा पण आपले आहेत. आणि वेसू दादाचं नवीन सॉन्ग येतं, त्याच्यामध्ये हे पाहायला भेटणार आहे तुम्हाला. वेसू दादाच्या सॉन्गमध्ये पूर्ण तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि रवीना हिरोईन आहे आणि रेणुका एक हिरोईन आहे आणि काय सोनू आहे आणि तेज आहे. काय चक्कर आले पालना घरी पोहोचलेलं आहे. रेणुकाची तयारी या ठिकाणी आहे आणि तिकडे भरपूर आहे, शूटिंगची तयारी चालू आहे. आणि झोलेत पोर आहे, हे कोणाचं आहे त्याच माहित नाही आहे. रेणुका, तुझ्या नक्कीच पोर आहे?
हो.
हां, ठीक आहे.
बिना.
मजा करते, त्याचा नाही मिळले अजून लग्नात नाही. रवीना तयारी करत आहे.
मी तयार.
एक आदिवासी पारंपरिक गाणं येत आहे, त्याच्यात पहिलेच गाण्यात हिरोईन काय का नाचलीस एखाद गाण्यात?
एक गाण्यात नाचली.
रवीना, कोणत्या गाण्यात नाचलीस तू?
काय कसं? मलाच नाही आठवत.
चला डहाणू जत्रेला.
सांग सांग.
हा.
आता आम्ही मित्रांनो सायलेंटला चाललेलो आहेत. मग सायलेंट रिसॉर्ट.
रिसोर्ट.
हा, ध्रुवेशला इकडे चाललेलो आहे. तुम्ही पण या.
तुम्ही पण या पाठीमागे.
चला. हा, पाठीमागे.
बोल ना तू, तू बोल ना तुझ्या आवाजात.
हॅलो, तर आता आम्ही चाललोय शूटला, मस्त तयारी करून ना. ऊन लागते खूप, जाम ऊन लागतंय.
तर शूटसाठी भरपूर मेहनत घ्यायला लागते.
शूटसाठी जाम मेहनत घ्यायला लागते, उन्हात फिरायला लागतंय, भुकत राहायला लागतंय. <laughs> पण मज्जा खूप येते, मज्जा खूप येते. आम्ही जाम एन्जॉयमेंट करतो.
आणि इकडे बघा सर्वांनी एकदा.
<laughs> आम्ही काही नाही बोलू शकत.
ओके, आमची शूटिंग झालेली आहे वेसू दादाच्या गाण्याची. रेणुका ताई, हे कोणाच्या गाण्याची शूटिंग आहे?
तर वेशू दादा यांची शूटिंग आहे आणि सॉन्ग संपलंय, पॅकअप करून चाललो आम्ही.
तर आमची शूटिंग झालेली आहे फायनल पूर्ण. या सगळ्या आहेत वेसू दादाचे इकडे ना. वेसू दादाच्या शूटिंगला अंकुश पण आलेला आहे आणि मुकेश मोडवी आहे.
आणि महेश दादा सुद्धा त्याच्यात हिरोचा रोल करणार आहे. आणि कमलेश काकड दादा हे सुद्धा हिरो.
ते माती माती टाकजाल.
तुम्हीच आहे ना? तरी पण गाणं कोणतं येत आहे सांग ना जरा.
तो लेवल केला आहे, म्हणजे आता भरणी करायचा फक्त बस. गव्हाची झाला हा.
तरी पण
पण गावठी सॉंग आहे, चांगलंच आहे, मस्त.
कोणतं song आहे?
लावणी सॉंग, लावणी
माती टाकायची आहे, भरणी करायची आहे.
लावणी सॉंग मस्त आहे, एक नंबर आहे.
हा, मग बाहेरच आहे.
महेश दादा, महेश दादा, कोणतं सॉंग येत आहे जरा तुमच्याकडून?
मला काय माहितच नाही कोणता सॉंग आहे तो. ऐकलंच नाही.
दादा हे पण ते शूटला येणार आहे बरं.
या बॅग काढा.
हा सर तिकडे.
थापड्या कुठं आहे रे पोरींनो? हे टोल नाक्यावर असंच कुठे ना.
मैं भी नाही अमेरिका जाऊ.
चला पाय पडा या सगळ्या जणी, पाय पडा या मुलींना, पाय पडा या. कॅमेरा तुम्ही जे काय दा तूच पाणी बेस काय.
राजेश मासमारे आणि कोण?
कॅमेरामॅन.
दिशा बदल तुळशी माड्या टेकून पाया पड.
पटापट पटापट. एक हिरोईन म्हणजे पटापट पाय पडायचा रे. तुम्ही तो कॅमेरा राहील तेव्हाच काम होल ना, नाही तर काम नाही व्हायचा.
551 रुपये.
अहो तो पैसे पण लागतात हा, 100 रुपये पण आता काय.
1000 रुपये ठेवले तरी काय नाही का रे तसं?
हा.
तसं काय नाही, 1000 रुपये ठेवले तरी काय नाही.
दीक्षू पण आले आहे का काय? आम्हाला पत्रिका घेऊन आलेला आहे या ठिकाणी. दीक्षू एकदा हाय, विशादा हाय, रेणुका ताई. हा चला. <laughs> महेश दादाला तर भूक लागेल आहे, तर बिचारा काल हो शूटिंगलाच होता. राजेश दादा, तर शूटिंग गावांना कसं काय, कोणाचं आहे?
आज मी सुटला नाही, मी बोटीत जाईल.